नमस्कार, मी तृप्ती तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण बनवणार आहोत विदर्भ स्पेशल वांग्याची भाजी. आमच्या विदर्भात वांग्याच्या भाजीशिवाय पंक्तीला शोभा नाही, तर तीच भाजी आज आपण बनवणार आहोत. सगळ्यात अगोदर मी वांगे कट करून घेतले. काहींचे देठ काढायचे, काहींचे नाही काढायचे. त्याला काटे असले तर ते काढायचं, थोडंसं क्लीन करायचे. अशा प्रकारे कट करून घ्या. आणि हे बघा, काटे वगैरे पण असे काढून घ्या त्याचे आणि <clears throat> पाण्याने धुवून घ्या. एक कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये मी थोडेसे शेंगदाणे भाजून घेते. जवळजवळ एक मूठ मी शेंगदाणे घेतले आहेत आणि ते चांगले भाजून त्याला थोडंसं जाडसर वाटून घेते. नंतर त्याच कढाईमध्ये थोडंसं तेल टाकते. तेलामध्ये खडे मसाले मिक्स करते, म्हणजे टाकते, भाजून घेते. जसं की शेजपान, दालचिनी, मोठी इलायची, जिरे, एक फूल, लवंग आणि मिरे थोडेसे त्याच्या तेलामध्ये परतून घेते. नंतर एक कांदा टाकते, थोडासा लसूण आणि अद्रक त्याच्यातच टाकून देते, थोडंसं फिरवून घेते. कांदा थोडासा लालसर होऊ द्यायचा, त्याला परतवत राहायचं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडासा शोप, धना आणि थोडीशी खसखस हे सुद्धा त्याच्यामध्ये टाकून घेते आणि पूर्णपणे भाजून घेते. भाजल्यानंतर त्याच्यामध्ये लगेचच थोडंसं अर्धा टोमॅटो मी कट करून टाकला आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. त्याच्यानंतर मी टोमॅटो मिक्स करते, थोडंसं टोमॅटो पण परतून घेते.
अर्धाच टोमॅटो मी घेतलेला आहे.
टोमॅटो पण परतून घेऊयात. आणि गॅस जो आहे तो मीडियम फ्लेमवरतीच ठेवायचा. थोडासा कोथिंबीर टाकते आणि पूर्णपणे मिश्रण थंड होऊ द्या. मिश्रण पूर्णपणे थंड झालं की मिक्सरच्या भांड्यात काढून असं बारीक वाटून घ्यावं. वाटल्यानंतर तीच कढई ठेवायची, त्याच्यामध्ये 2 पळी तेल टाका, थोडंसं जास्त टाकू शकता. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये जो वाटलेला मसाला आहे तो त्याच्यामध्ये टाकायचा.
आणि फिरवत राहायचं. मसाला चांगला त्याच्यामध्ये परतून घ्या. मसाल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्या. फास्ट फास्ट फिरवायचं. मसाला फिरवत राहा. बघू शकता त्याला कसं तेल सुटलं आहे. नंतर त्याच्यामध्ये मी कढीपत्ता टाकलेला आहे. तुम्ही डायरेक्ट तेलात टाका, कारण मी विसरली होती म्हणून मी नंतर टाकला आहे. तर कढीपत्ता पण चांगला होऊ देते मी त्याच्यामध्ये. तुम्ही जर तेलात टाकला असेल तर काही गरज नाही. मसाला फिरवत राहा, फिरवत राहा. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण सुके मसाले ॲड करूयात. सर्वात अगोदर मी हळद घातली अर्धा चम्मच, 2 चम्मच लाल तिखट. तुम्ही तुमच्या तिखटनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा चम्मच गरम मसाला, आम्ही महाराजा मसाला यूज करतो, तुम्ही दुसरा कोणताही मसाला यूज करू शकता. नंतर एक चम्मच धनापूड आणि त्याला फिरवून घेऊ. थोडंसं पाणी टाकते त्याच्यामध्ये, थोडंसं पाणी टाकते. अशा प्रकारे फिरवून घ्या. पाणी याच्यासाठी टाकलं का ते खाली चिटकू नये आणि सुके मसाले जे आहे ते जळणार नाहीत. असं फिरवून घ्या. त्याला पण तेल सुटू द्या, म्हणजे सुके मसाले जे आहेत ते पण चांगले होऊ द्या. बघा याला पण कसं तेल सुटलं आहे, छान. म्हणजे तेल वेगळं आणि मसाला वेगळा. तर याच्यामध्ये जे वांगी धुवून ठेवली होती तर ती टाकायची. प्रमाण तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी जास्त करू शकता. त्याला पूर्ण फिरवून घेते. पूर्णपणे लागला पाहिजे मसाला सगळीकडे. आणि थोडंसं पाणी टाकते, थोडं थोडं करून. मी याच्यामध्ये 1.5 ग्लास पाणी घातलं आहे. नंतर सर्व पाणी म्हणजे वांगे जे शिजत असतात ते आटून जातं पाणी सगळं. तर बघू शकता वांगे शिजायला पाणी लागतं थोडं. आणि चवीनुसार मीठ टाकलं आणि झाकून ठेवते. झाकण ठेवल्यावर एक उकळी आली, फिरवून घेते. ते अजून शिजलेलं नाही आहे, कच्चंच आहे. तर परत थोडा वेळ शिजवू देते.
बघू शकता. नंतर असं दाबून बघायचं शिजलं का नाही शिजलं. तर शिजलं असेल तर म्हणजे थोडं शिजलं असेल तर त्याच्यात थोडीशी कोथिंबीर आणि जे शेंगदाण्याचं कूट होतं, शेंगदाण्याचं कूट जाडसरच ठेवा, ते फिरवून घ्या. त्याच्यात अजूनही रस्सा आहे, तर हा रस्सा पण आटून घेऊयात, म्हणजे वांगा आणखीन चांगल्या प्रकारे शिजेल. कोथिंबीर परत टाकते थोडासा, थोडासा परत फिरवते आणि झाकण ठेवते. नंतर परत बघायचं, 2-3 वेळा चेक करायचं. बघू शकता आत्ता झाली आहे परफेक्ट भाजी. म्हणजे थोडासा रस्सा पण आहे, वांगी पण छान शिजली आहेत आणि कलर पण सुंदर आला आहे. बघू शकता. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. बघू शकता अशा प्रकारे मी आज बनवलेला आहे वरण भात, वांग्याची भाजी आणि पोळी, सोबतच कांदा आणि लिंबू. Thank you for watching.